राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार rohit pawar गेल्या काही दिवसात चांगले चर्चेत आहे, कारण त्यांनी सत्ताधारी महायुतीच्या मंत्र्यांचे वाभाडे काढणारे काही प्रकरण समोर आणले आहेत. Manikrao kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ सुद्धा rohit pawar यांनी समोर आणला. त्यानंतर आता राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांचाही एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून त्यांनी खळबळ उडवून दिली. दरम्यान आता याच rohit pawar यांनी नवा मुद्दा हाती घेतलाय. त्यांनी भाजपावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले असून त्यांच्या या आरोपांमुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. भाजपच्या प्रवक्त्या राहिलेल्या Arti sathe यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. rohit pawar यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजपवर सडकून टीका केली आहे. सार्वजनिक व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षांची बाजू मांडणाऱ्या व्यक्तीची न्यायाधीश म्हणून नेमणूक होणं म्हणजे लोकशाहीवर केलेला सर्वात मोठा आघात आहे. याचा भारतीय न्यायव्यवस्थेच्या निपक्षपणावर दूरगामी परिणाम होईल असं मत rohit pawar यांनी व्यक्त केलंय. तसंच केवळ न्यायाधीश होण्याची पात्रता आहे म्हणून थेट राजकीय व्यक्तींना न्यायाधीश म्हणून नेमणं म्हणजे न्यायपालिकेला राजकीय आखाडा बनवण्याचा प्रकार नाही का, असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. तर सत्तेवर कुणाचा अंकुश निर्माण होऊन सत्तेत केंद्रीकरण होऊ नये, तसेच चेक अँड बॅलन्स राहावं यासाठी संविधानात सेपरेशन ऑफ पॉवरचं तत्व अवलंबलंय. राजकीय प्रवक्त्यांची न्यायाधीशपदी नियुक्ती म्हणजे सेपरेशन ऑफ पॉवरच्या तत्वांची आणि पर्यायानं संविधानाला हरताळ फासण्याचा हा प्रयत्न नाही का, असा रोखठोक सवाल त्यांनी केलाय. उच्च न्यायालयातील न्यायाधीश पदावरील व्यक्ती राजकीय पार्श्वभूमी आणि सत्ताधारी पक्षातील पदाचा उपभोग घेतलेली असेल तेव्हा न्यायदानाची प्रक्रिया राजकीय आकस बाळगून होणार नाही याची खात्री कोण देणार? एका राजकीय व्यक्तीच्या नियुक्तीने पूर्ण न्यायदानाच्या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार नाही. सदरील नियुक्त व्यक्तीच्या पात्रतेबाबत कुठलाही आक्षेप नाही, परंतु संबंधित व्यक्तीची नियुक्ती करताना न्यायदान हे सामान्य नागरिकांसाठी कोणत्याही अभिनिवेशाशिवाय असतं. या सामान्य माणसांच्या भावनेलाच आघात बसत आहे. परिणामी संबंधित राजकीय व्यक्तीची न्यायाधीश पदावरील नियुक्तीबाबत पुनर्विचार करावा. आदरणीय सरन्यायाधीश साहेबांनीही याबाबत मार्गदर्शन करायला हवं, असं मत सुद्धा rohit pawar यांनी व्यक्त केलंय. तर काँग्रेसनेही या नियुक्तीनंतर आक्रमक पवित्रा धारण केलाय. हा निर्लज्जपणाचा कळस आहे. चक्क भाजप प्रवक्त्यांची न्यायाधीशपदी निवड होत आहे. लोकशाहीची क्रूर थट्टा भाजपनं उघड चालवली आहे, असा हल्लाबोल काँग्रेसनं केलाय. त्यामुळे आता भाजप नेमकं काय स्पष्टीकरण देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संपूर्ण व्हिडिओ बद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.